एक नया इतिहास लिखेंगे.
नमस्कार मित्रांनो, हे आहे Lokjagar India आणि मी आहे डॉक्टर अशोक राणा. भूतांच्या भेटीगाठी या आपल्या सदराच्या निमित्ताने आपण आज मसण देवी या एका वेगळ्या देवीबद्दल माहिती पाहणार आहोत. आता मसण किंवा मसान या नावाने प्रसिद्ध असलेलं जे ठिकाण आहे ते आपल्या आयुष्याचं शेवटचं ठिकाण असतं. म्हणजे प्रत्येकाला मरण अटळ आहे. जन्म घेणाऱ्या प्रत्येकाला मृत्यू येणारच. आणि मृत्यूनंतर काय आहे, तर मृत्यूनंतरच्या जीवनाबद्दल अनेक धर्मांमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या धारणा आहेत. पण एक गोष्ट स्पष्ट आहे की मृत्यूनंतर ज्या देहाला पुरलं जातं किंवा जाळलं जातं ते ठिकाण मात्र अंतिम आहे. मग मृत्यूनंतर माणूस स्वर्गात जातो की नरकात जातो की आणखी कुठे जातो याबद्दलची कोणतीच माहिती उपलब्ध नाही, किंवा त्यांना मोक्ष मिळतो की नाही मिळत याबद्दल नुसत्या कल्पना आपण करत राहतो. आणि एक कल्पना भूताची हीच आहे की अतृप्त आत्मा जो असतो त्याचं भूत होतं आणि ते स्मशानात राहतं प्रामुख्याने. तर स्मशान हे भूताचं ठिकाण मानलं गेलं आहे. आणि आपण हिंदूंच्या स्मशानामध्ये पाहतो की त्या ठिकाणी जाळण्याची प्रथा आहे, दहन करण्याची प्रथा आहे आणि क्वचित ठिकाणी दफन करण्याच्याही प्रथासुद्धा आहेत. आता हिंदूंच्या स्मशानभूमीत एक गोष्ट आपल्याला प्रामुख्याने दिसते की त्याच्या बाहेर शिव म्हणजे शंकर किंवा महादेव या दैवताची मूर्ती असते. ती लहान असेल, मोठी असेल, आणखी कशा कशाची असेल तो भाग वेगळा, पण शिव हा स्मशानाचा अधिपती आहे किंवा स्मशानात राहणाऱ्या भूतांचा नाथ आहे अशी समजूत आहे. म्हणजे भूतांना स्मशानाचं ठेवणं हे त्याचं एक कर्तव्य आहे, जबाबदारी आहे आणि त्यांनी गावात जाऊ नये भूतांनी, यासाठी त्यांना रोखणारा असा त्यांचा नेता आहे, म्हणून त्याला भूतनाथ म्हणतात. आता भूतनाथ हा शब्द प्रामुख्याने शंकरासाठीच वापरण्यात येतो आणि भूतमाता हा शब्द पार्वतीसाठी वापरण्यात येतो. तर अशा तऱ्हेने भूतनाथ आणि भूत माता हे दोन शब्द बऱ्याच ठिकाणी प्रचलित आहेत. पण आणखी एक वेगळा शब्द आपल्याला या ठिकाणी ऐकावा लागणार आहे, तो म्हणजे मसण देवी, म्हणजे स्मशानातली देवी. आता ही देवी भारतात कुठे कुठे आहे? महाराष्ट्रात तर अशा प्रकारची कोणत्याही प्रकारची देवी सापडत नाही, पण गोव्यामध्ये नॉर्वे नावाचा जो एक भाग आहे त्या नॉर्वेमध्ये एक स्मशान आहे आणि त्या स्मशानात ह्या देवीची मूर्ती आहे.
नुसती मूर्ती नाही, त्या त्या देवीची यात्रासुद्धा त्या ठिकाणी भरते आणि मोठ्या उत्साहाने लोक त्या ठिकाणी जातात. एकीकडे स्मशानाबद्दलची भीती तर दुसरीकडे मसणदेवीबद्दलची श्रद्धा, अशा दुहेरी भावना या गोव्याच्या ह्या मसणदेवीबद्दल आहे. तर आपण तिच्याबद्दल थोडक्यात माहिती पाहू की ख्रिस्ती आणि मुस्लिम या दोन्ही धर्मामध्ये दफन करण्याची पद्धत आहे. तर दफन करण्याच्या पद्धतीमध्ये एक असतं की त्या ठिकाणी त्या मृतदेहाचं शरीर जे आहे, जो देह आहे तो पुरला असल्यामुळे त्याचं अस्तित्व त्या ठिकाणी आहे मानलं जातं आणि मग त्याचं अस्तित्व आहे म्हणून त्याचे जे वंशज आहेत, कुटुंबीय आहेत, परिवारातले लोक आहेत, ते त्या ठिकाणाला अतिशय पवित्र मानतात. त्यांच्या दृष्टीने ते दैवतच असतं, कारण जोपर्यंत त्या मृतात्म्याला, आता मृतात्मा शब्द चुकीचा आहे तसा, आत्मा मरत नाही असं हिंदू धर्मात म्हटलं आहे. नैनम छिंदंती शस्त्राणी नैनम दहती पावकः न चैनम क्लेदयंत्यापो न शोषयती मारुतः. म्हणजे जो पाण्याने ओला होत नाही, शस्त्रांनी छेदला जात नाही, जो म्हणजे मारला जात नाही किंवा अग्नीने जाळला जात नाही किंवा वायूने सुकवला जात नाही, अशा प्रकारची गीतेतली जी संकल्पना आहे ती बहुतेक धर्मामध्ये आहे की आत्म्याला अमरत्व असतं, तो काही मारला जात नाही. मरतो तो जीव आणि जन्म घेतो, पुनर्जन्म घेतो तोही जीव, पण तो जीव तर निघून गेलेला आहे, पण आत्मा मात्र मरत नाही. मग त्याला स्वर्गात पाठवायचं की नरकात पाठवायचं हा निर्णय हा अजून झालेला नाही. म्हणून मुस्लिम धर्मामध्ये कयामत का दिन ही संकल्पना आहे. मी केव्हा तरी असा दिवस येईल जेव्हा हा निर्णय होईल की स्वर्गात पाठवायचं की नरकात पाठवायचं, आणि ते तोपर्यंत ते प्रेत जपलं पाहिजे, प्रेत जपलं पाहिजे, त्याचं थडगं उभारलं गेलं पाहिजे, त्याची प्रार्थना केली पाहिजे. म्हणजे अशा तऱ्हेने आपल्या कुटुंबातली व्यक्ती त्या ठिकाणी आहे असं मानण्याची प्रथा ही जशी मुस्लिमांमध्ये आहे तशीच ख्रिश्चनांमध्ये आहे. ख्रिश्चनांमध्ये या कयामत का दिनला डे ऑफ जजमेंट म्हणतात. म्हणजे जेव्हा निर्णय होईल, निर्णयाचा दिवस, तेव्हा मात्र स्वर्गात पाठवायचं की नरकात पाठवायचं हे ईश्वर ठरवेल. तोपर्यंत आपण त्या प्रेताचं जतन केलं पाहिजे. म्हणून मुस्लिम लोक कबर, त्यांची कब्रिस्तान जे असते तिथे कबरी असतात, थडग्यांसाठी कबर हा शब्द आहे, तर कब्रिस्तान जे असतं ते पवित्र मानलं जातं. आणि त्याचप्रमाणे ख्रिश्चनांमध्ये ग्रेव्हयार्ड असतं, ज्या ठिकाणी त्यांची प्रेतं गाडली जातात, तर त्याही ठिकाणाला ते पवित्र मानतात. एवढंच नव्हे तर प्रेत यात्रासुद्धा त्या ठिकाणी पवित्र मानली जाते आणि कोणत्याही प्रकारे अपवित्रतेची भावना, अशुचीची भावना ही त्यांच्यात नसते. या उलट हिंदू धर्मामध्ये मात्र स्मशानाला अपवित्र मानतात आणि प्रेतालाही अपवित्र मानतात आणि प्रेतयात्रेला सुद्धा अपवित्र मानतात. तिकडून आपण आलो स्मशानातून तर आंघोळ नाही केली तर भूत मात्र आपल्या अंगात येऊ शकतं, आपला पाठलाग करू शकतं. अशा प्रकारच्या अनेक प्रकारच्या धारणा या हिंदू धर्मात आहे. पण आपण आता ज्या मसणदेवीची माहिती पाहणार आहोत ते हिंदू धर्मातली एक देवी आहे. गोव्यातल्या हिंदू स्मशानभूमीत तिथे जे लोक गाडले गेले आहेत, कारण गाडण्याची प्रथा त्या ठिकाणी आहे, तर त्या थडग्यांचं रक्षण करणारी एक मसणदेवी नावाची एक देवी आहे. तिचं मंदिरसुद्धा स्मशानातच आहे. श्रावण महिन्यातल्या तिसऱ्या मंगळवारी डिचोली तालुक्यातील नार्वे या गावी मसणदेवीची यात्रा भरते. पंचगंगा म्हणजे खांडेपार, डिचोली, कुडणे, व्हाळवटी किंवा वाळवंटी आणि कुंभारजुवा या कालव्याच्या मार्गे येणारी जुवारी अशा 5 नद्यांच्या संगमस्थळी असलेली ही जागा अतिशय पवित्र मानली जाते. मसणदेवीच्या परिसरात शेकडो थडगी आहेत. या सर्वांची देवी असलेली आणि भूताखेतांच्या बाधेपासून रक्षण करणारी वारुळाच्या रूपातील ही मसणदेवी भाविकात प्रसिद्ध आहे. आता गोव्यामध्ये किंवा कोकणामध्ये वारुळातल्या रूपातली जी देवी आहे, जिचं पूजन त्या ठिकाणी केलं जातं, ती सातेरी आहे. याचा अर्थ सातेरी देवीचंच हे एक रूप आहे असं दिसतं. देवचार नावाचं तिथे जे भूत आहे किंवा त्याला दैवतसुद्धा मानलं गेलं आहे, तर त्याप्रमाणे देवचार जसा सर्व भूतांच्या पूर्वजांचा प्रमुख आहे, तशीच ही धारणा ह्या मसणदेवीबद्दलची आहे. गोव्याच्या सांस्कृतिक घडामोडीचे भाष्यकार म्हणून डॉक्टर पांडुरंग फळदेसाय हे प्रसिद्ध संशोधक, अभ्यासक आहेत, कवीसुद्धा आहेत आणि कथाकारसुद्धा आहेत. तर त्यांनी गोंयच्या लोकवेदाचे सौंदर्यशास्त्र नावाचा एक ग्रंथ लिहिला आहे. सासाय प्रकाशन, पणजी, गोय, 2017 या ग्रंथाच्या 66व्या पृष्ठावर त्यांनी मसणदेवीची माहिती दिली आहे. ते म्हणतात, गोंयची मसणदेवीची जात्रा ही लेगीत एक मिथक कथा, म्हणजे त्याला त्यांनी मिथक म्हटलंय. ही देवी मसणात म्हणल्यार स्मशानात रावता म्हण ती मसणदेवी, म्हणजे जी स्मशानात राहते म्हणून तिचं नाव पडलं मसणदेवी. वाघ तिचं वाहन, म्हणजे वाघावरती बसलेली आहे. ती अतिमानवी रूपात वाघऱ्यार बसून मसणात रातभर भोवत असता असे लोक मानतात. म्हणजे रात्रभर ती स्मशानात वाघावर बसून फिरत असते असं तिथले लोक मानतात. मसणातल्या मृतात्म्यांक आपल्या अधिकाराखाली खाला नियंत्रित करपाचे काम ती करता. म्हणजे तिथल्या स्मशानातल्या ज्या मृतात्मे आहे, मृत आत्मा हा शब्द वापरात आहे, तर त्यांना नियंत्रण करण्याचं काम ती करते. सगळे मृतात्मे हे तिच्या शेकातळा असतात, म्हणजे तिच्या अधिकाराखाली अखत्यारीत असतात असो समज आसा.
हे मसणदेवीचे लहानसे देऊळ दिवचल महारातले, दिवचल म्हणजे डिचोली, नार्वे गावाच्या एका तोंकार दोनलुलेचेर आसता, म्हणजे एका कोपऱ्यात ते आहे. अशा गोमंतकीय कोकणी भाषेतला हा उतार आहे, तो जसाच्या तसा दिलाय. आपल्याला थोडा कोकणीचाही आस्वाद घेता यावा आणि समजायला ती काही खूप कठीण अशी भाषा नाही, म्हणून तो जसाच्या तसा या ठिकाणी दिला आहे. तर त्यातल्या वर्णनावर असं दिसतं की दुर्गा ह्या देवतेचं गोमंतक संस्कृतीतील रूप म्हणजे प्रस्तुत मसणदेवी आहे. आता बहुतेक देव्या ज्या ज्या ठिकाणी आपल्याला आढळतात त्या त्या ठिकाणी त्यांना दुर्गादेवीचं रूप देण्यात येतं आणि दुर्गादेवीची लक्षणे जी आहे, वाघावर बसलेली, आठ हात वगैरे वगैरे, तशाच प्रकारची वर्णनं बहुतेक ठिकाणी आढळतात. या ठिकाणी आठ हात जरी नसले, तिच्या हाताचा कोणता उल्लेख नाही, पण ती वाघावर बसलेली असते असं म्हटलेलं आहे. तर प्रेतांच्या रक्षणाचं काम जसं इतर ठिकाणी शिवाकडे, शंकराकडे किंवा महादेवाकडे सोपवलं असतं, तसं ह्या मसणदेवीच्याकडे या मसणातलं जे नार्वे, डिचोली तालुक्यातलं जे नार्वे नावाचं गाव आहे, तिथल्या स्मशानातल्या प्रेतात्म्याचं रक्षण करण्याचं काम तिच्याकडे आहे. तर स्मशान हे अपवित्र मानल्या जाणाऱ्या समाजामध्ये मसणदेवीची जत्रा भरणं हे एक अप्रूपच आहे. गोमंतकीय संस्कृतीने स्मशानाचे पावित्र्य जपलं आहे. त्या ठिकाणी ख्रिस्ती धर्माचा प्रभाव जास्त असल्यामुळे आणि मुस्लिम धर्माचाही प्रभाव असल्यामुळे दफनाची परंपरा त्या ठिकाणी आहे आणि म्हणून स्मशानाचं पावित्र्य त्या ठिकाणी आहे. तर साळ या गावात भरणारी गड्यांची जत्रा, ज्याबद्दल आपण मागे माहिती पाहिली होती, आणि नार्वे या गावात भरणारी मसणदेवीची जत्रा आहे, ह्या दोन्ही ज्या परंपरा आहेत त्या प्राचीन सिंधू संस्कृतीतल्या परंपरेशी नातं सांगणारे आहे. कारण सिंधू संस्कृतीमध्ये दफनाची पद्धत होती, दहनाची पद्धत नव्हती. या संस्कृतीत दफन परंपरा होती, त्यामुळे आपल्या पूर्वजांचे अवशेष त्याच्यामध्ये आढळतात. सिंधू संस्कृतीचे जे सांगाडे सापडले, अवशेष सापडले, त्यामुळे सापडलेले आहेत. तर एका परीने इतिहासाचं जपणूक करण्याची परंपरा समजायला हरकत नाही. देवचार हा जसा आपला पूर्वज आहे असं गोव्यातले आणि कोकणातले लोक मानतात, त्याचप्रमाणे गोव्यातले लोक मसणदेवी आपली पूर्वज आहे असं मानतात. त्यामुळे त्यांच्याविषयी भीती बाळगण्यापेक्षा आदर बाळगणं हेच योग्य होय असं गोवेकरांना वाटत असावं. आता गोव्याशिवाय इतरही भारतातल्या भागामध्ये अशा तऱ्हेच्या मसणदेवीच्या मूर्ती आहेत किंवा त्यांची मंदिरं आहेत आणि त्यांच्या उपासना पद्धतीसुद्धा आहेत. तर त्यांच्याबद्दल आपण आता थोडक्यात माहिती पाहू. उत्तराखंड राज्यातील डोंगरी भागात विशेषतः गढवाल व कुमाऊ परिसरात मसणदेवीची पूजा केली जाते. म्हणजे हा जो परिसर आहे उत्तर भारतातला, त्यात त्याचा हिमाचल प्रदेशाचा, त्या ठिकाणी सुद्धा मसणदेवी नावाची एक देवी आहे. आणि <clears throat> त्या ठिकाणी आपला न्याय मिळावा, म्हणजे कुणावर अन्याय झाला असेल तर त्याला न्याय मिळावा म्हणून लोक श्रद्धेने त्या ठिकाणी जातात, त्याच्या मंदिरात जातात. भूत आणि दुष्ट आत्म्यापासून संरक्षण मिळावं यासाठीही तिची पूजा केली जाते. मसणदेवीला मसाण देवता किंवा मसाण माता या नावाने सुद्धा त्या ठिकाणी संबोधलं जातं. प्रेत जाळलं जातं तिथे किंवा नदीच्या काठावर तिची मंदिरं असतात. येथील लोक जसे देवतांची उपासना करतात तशी भूत आणि पिशाच्यांचीही उपासना करतात. स्मशानबाधेला छल लग्ना म्हणजे कोणीतरी छळत आहे आपल्याला किंवा परिलग्ना असं या भागात म्हटलं जातं. तिथला हा वाक्प्रचार आहे. स्मशानबाधा हा शब्द भूतबाधेसाठी येथे वापरला जातो. म्हणजे आपल्याकडे भूतबाधा म्हणतात, तिथे स्मशानबाधा म्हणतात. आणि अशा तऱ्हेने भूतबाधा जर झाली तर तिच्यापासून सुटका व्हावी यासाठी मसणदेवीची आराधना तिथे केली जाते आणि त्यासाठी ती मंदिरं उभारली गेली आहेत. तर त्यांना मसाण नावाने ओळखलं जातं. म्हणजे ज्या परिसरात तिचं मंदिर आहे ती त्याला मसाण म्हणतात. आणि तेथील प्रत्येक गावात मसाण देवता मंदिर असते, मसाण देवतेचं मंदिर असतं. या भागातील पिथौरागडच्या घाटात रस्त्याच्या बाजूला मसाण देवतेचं मंदिर असल्यामुळे कोणताही अपघात येथे होत नाही अशी एक धारणा तिथल्या लोकांची आहे. मंदिरापासून काही अंतरावर प्रेते जळत असतात. या मंदिरातील देवीची उपासना केल्यामुळे सारी दुःख नाहीशी होतात अशी इथल्या लोकांची समजूत आहे. उत्तराखंडप्रमाणेच उत्तर बंगालमध्ये सुद्धा मसण देवीची उपासना प्रचलित आहे. तिबेटच्या प्राचीन बोन किंवा बॉन धर्माच्या प्रभावातून ती निर्माण झाली आहे. तिबेटमध्ये अतिशय प्राचीन धर्म बौद्ध धर्माच्या आधीपासून तिथे तो प्रचलित होता. निसर्गपूजकांचा सत्यावर आधारित म्हणजे शुद्धता, हा प्रामुख्याने बॉन शब्दाचा अर्थ शुद्धता असा होतो. त्यांचं म्हणणं की आमचा धर्म शुद्ध आहे आणि त्याचा प्रभाव सगळ्याच धर्मावर आहे, विशेषतः बौद्ध धर्मावर आहे. तर बौद्ध तांत्रिक देवतांना देवता किंवा राक्षस म्हणून न मानता त्यांची उपासना स्मशानघाट किंवा त्याच्याजवळ केली जाते. मसाण देवीची प्राचीन चित्र जी आहे ती रेशमी वस्त्रावर चितारली गेली. आपण बौद्ध धर्मातल्या अनेक देवी आणि देवता यांची चित्र त्या ठिकाणी वस्त्रावर कापडावर रंगवलेली दिसतात. त्याला थांगका पेंटिंग म्हणतात. तिबेटी थांगका किंवा कापडावर चितारल्यासारखी ती असतात. मसान चित्रे, त्यांना नाव मात्र मसान चित्र असं म्हटलं आहे. आणि त्या चित्राचा उपयोग जो होतो, काही आजार आपल्याला झाले तर ते त्या आजारावर उपचार करण्याकरता त्या चित्रांचा वापर होतो. आणि उत्तर बंगालमध्ये रेशीम मार्ग बंद झाल्यावर, म्हणजे ज्याला सिल्क रूट म्हणतो, म्हणजे चीनकडून येणारा मार्ग, चीनकडे जाणारा मार्ग, ज्या ठिकाणी रेशीमचं जे काही व्यापार होत होता त्या व्यापाराच्या मार्गाला तिथे सगळ्याच वस्तूचा व्यापार होत होता, मसाल्याचा सुद्धा होत होता. पण प्रामुख्याने रेशीम मार्ग यासाठी म्हटलं गेलं आहे की रेशिमाचा व्यापार मोठ्या प्रमाणात होता. पण कालांतराने तो मार्ग बंद झाला आणि मग ज्या तांत्रिक धर्म जे होते तिबेटमधले त्याचा प्रभाव कमी झाला, म्हणजे बंगालपर्यंत तो प्रभाव होता तो कमी झाला. त्यामुळे त्याचे उरलेले अवशेष जे काही तुम्हाला थांका पेंटिंगचे अवशेष सापडतात ते कुचबिहार जिल्ह्यात आढळतात. आजकाल मसानदेवीची चित्रे कॉर्कपासून बनवली जातात, म्हणजे अजूनही मसानदेवीची चित्र बनवली जातात. त्याचं स्वरूप आजही भयावह आणि विचित्र असं असतं. अशा रीतीने मसानदेवीची उपासना नुसतं गोव्यातच आहे असं नाही, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, तिबेट आणि बंगालपर्यंत, उत्तर बंगालपर्यंत आहे. तर अशी एक देवीसुद्धा आहे, आपल्याला माहीत नाही, कारण महाराष्ट्रात ही देवी अस्तित्वात नाही. असं आपल्या महाराष्ट्रातल्या बहुतेक स्मशानामध्ये शिवशंकर जो आहे तोच भूतांचं रक्षण करतो. भूतांचा तो नाथ आहे, म्हणजे मालक आहे किंवा पालनकर्ता आहे, आणि विशेषतः तो भूतांवर नियंत्रण ठेवतो. त्याचं कार्य हे आहे. त्याला त्या ठिकाणी ठेवलं यासाठी आपल्या लोकांनी की भूत ही गावात येऊ नये आणि स्मशानातच राहावी, त्याच्या आटोक्यात राहावी, अशा तऱ्हेने अशा प्रकारच्या संकल्पना आपल्या भारतात आहे, तशा इतरही देशांमध्ये आहे. तर त्याबद्दलची माहिती केव्हा तरी आपण पाहू. तर आज एवढंच आपल्या लक्षात येईल की माणूस मेल्यानंतर त्याचं काय होतं याबद्दलच्या ज्या कल्पना माणसाच्या मनात जेव्हा केव्हा आल्या तेव्हा अशा प्रकारच्या अनेक संकल्पना तयार झाल्या. त्या संकल्पनातून तत्त्वज्ञान तयार झालं आणि धर्माला एक आधार मिळाला. तर ही माहिती देणं हाच एवढा उद्देश आहे. भूत नावाची गोष्ट अस्तित्वात नसते हे आपण लक्षात घ्यावं, कारण माणसाचा मृत्यू झाल्यानंतर काही शिल्लक राहत नाही, आत्मा नावाची गोष्टसुद्धा अस्तित्वात नसते, एवढं सांगण्याकरता आपण या ठिकाणी आलो आहोत. कारण लोकजागर हे आपलं चॅनेल आहे, यामध्ये समाज जागृती होणं, प्रबोधन होणं हा प्रमुख उद्देश आहे. पण आपण याकडे भीतीच्या भावनेने पाहू नये. अशा प्रकारची कोणतीही भीतीची शक्ती किंवा दुष्ट आत्मा नसतं, एवढं लक्षात घ्यावं. धन्यवाद.
आने वाला कल है, यही मेरे देश का कल है.
एक नया इतिहास लिखेंगे.